स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
सरकारी शाळा टिकल्या पाहिजे. माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे धनगाव जिल्हा परिषद शाळेचा शताब्दी महोत्सव सोहळा उत्साहात. सरकारी शाळा टिकल्या तर सर्वसामान्य विद्यार्थी घडतील. जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या जगणं शिकवणाऱ्या शाळा आहेत. आम्ही आज जे कोणी आहोत ते आमच्या गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमुळेच आहोत. जिल्हा परिषद शाळा धनगावचा शतक महोत्सव वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. वीस फेब्रुवारी एकोणीसशे चोवीस रोजी शाळेची स्थापना झाली. प्रारंभी सरस्वती, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले शाळेतील पहिले शिक्षक व संस्थापक ग्रामीण साहित्यिक बाबा भोसले गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाळेचे माजी विद्यार्थी शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली व सरकारी वकील Vilasrao Pawar, doctor Vishnu Salunkhe, D D Chavan यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न झाले. डी डी चव्हाण यांनी शाळेस पंचवीस हजार रुपयांची देणगी दिली. पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतपाल साळुंखे, धनगावचे सरपंच संदीप यादव, उपसरपंच हनुमंत यादव, माजी सरपंच वसंत हिरुगडे, ह भ प वासुदेव जोशी, अशोक साठे गुरुजी, जमादार गुरुजी, सुरेश यादव, अविनाश शेळके, दिलीप मोहिते आदी उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक संजय डोंगरे यांनी केले. मनीषा चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. विजय धेंडे यांनी आभार मानले.
नाही, पण जगापुढचे प्रश्न कुणीही सोडवू शकत नाही. ज्या म्हणजे श्रीमंतीनं प्रश्न सुटत असते तर अमेरिकेत प्रश्न निर्माण झाले नसते, पण हे प्रश्न अमेरिकेत सुद्धा इतके ज्वलंत प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवायचा असेल तर त्यांना एक लक्षात आले, कुठलाही एक देश, एक मनुष्य, एक खाल कुणीही हा प्रश्न सोडवू शकत नाही. यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं आणि सगळ्यांना मदत करणं. आता खरं सांगायचं म्हणजे आपण ज्या वेळेला बोलतो की आपला विकास झाला, कशामुळे विकास झाला? विकास जर झाला असेल तर इथल्या स्त्रियांना त्यावेळेला शिक्षकापासून वंचित ठेवलं जात होतं. आपण महात्मा फुले, ज्योतिबाई फुले यांचा फोटोंचं पूजन केलं, का केलं? तर या पन्नास टक्के स्त्रिया ह्या शिक्षणापासून वंचित होत्या. खरं तर मला अजूनही वाटत नाही की आपल्यातला बरं का जो गरीब समाज आहे, मला नाही वाटत की आपल्या बरं का इथं काही समाज आहे त्यातला एकही ग्रॅज्युएट झालेला आहे, अजूनही झाला नसेल.
झाले हा झाले झाले सगळ्या ठिकाणी. तर या ठिकाणी बरं का जो पददलित आहे, गरीब आहे, या माणसासाठी आपल्याला आता बरं का इथून पुढं, आणि मला शाळेला खरोखर म्हणजे आताची जी नवीन शैक्षणिक धोरण आलेले त्यामध्ये प्राथमिक शिक्षणाला महत्व देण्यात आले आणि मातृभाषेमधल्या शिक्षकांना महत्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे माझी अपेक्षा अशी आहे की ही शाळा म्हणजे भविष्य काळामध्ये या ठिकाणी माझं तर आव्हान सगळ्यांना विनंती राहील सगळ्या पालकांना की इतके चांगले शिक्षक ज्यांचे विद्या आदर्श विद्यार्थी जर घडवत असतील तर इतर ठिकाणी जर त्या ठिकाणी खरोखर चांगलं शिक्षण नसेल तर त्या ठिकाणी विद्यार्थी पाठवण्यापेक्षा खरोखर जोशी साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं.